जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा आज वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आगमन झाला. या दौऱ्याच्या दरम्यान रिसोड तालुक्यातील शेतकरी श्री दौलत वाळके आणि श्री गोपाल विखे यांनी त्यांची व्यथा थेट मंत्री विखे पाटील यांच्यापर्यंत पोहोचवली. शेतकऱ्यांनी सांगितले की त्यांच्या शेताजवळील नाल्याचे खोलीकरण अद्याप झालेले नाही, तसेच पुलाचे काम अत्यंत अपूर्ण आणि अयोग्य पद्धतीने झाले आहे. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान होते. यावर्षीही जर प्रशासनाने योग्य तो प्रतिसाद दिला नाही तर गंभीर पावले उचलावी लागतील, असे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. शेतकऱ्यांच्या या आक्रोशाची गंभीर दखल घेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मी जिल्हाधिकारी साहेबांशी याबाबत तत्काळ चर्चा करतो असे आश्वासन दिले. मात्र शेतकऱ्यांनी इशारा दिला की जर यावर्षी नाल्याचे खोलीकरण व पुलाचे योग्य बांधकाम झाले नाही आणि पावसामुळे नुकसान झाले तर आम्ही रिसोड तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करू. या निवेदनामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून येत्या काही दिवसांत शासन आणि प्रशासन यांची पुढील पावले काय असतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.